लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
काकू, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
कमला माणिकलाल छांगानी,
अ, मूळ माहेर कुठलं आहे तुमचं मग?
नाशिक.
नाशिकचं आहे.
हां
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे जे अनुभव आले, बाबाजी बद्दल सांगा थोडस.
हो, खूप आलं आम्हाला अनुभव.
हो.
त्यांचे दोस्त आले होते.
हो.
मी देवळीला होती माझ्या बहिणीकडे.
बरं.
मग निरोप पाठवला तर मी आली इथं आर्वीला.
हो. हो.
तिकडनं मग आम्ही गेलो टाकळखेडला.
हो.
तर लहानुजी महाराज बसलेच होते येऊन.
हो.
आम्ही पायी पडलो.
हं.
मला म्हणे, वहिनी तुम्ही पायी पडा.
हो.
मी लहानुजी महाराजांच्या पायी पडली तर त्यांनी एक काडी मारली माझ्या डोक्यावर इतक्या जोरानं.
हं. हो.
मी म्हणाली अरे बापरे.
हो.
आणि दोन मिनटं झालेत मग काहीच नाही, दुखलं वगैरे काहीच नाही.
काय दुखलं काही नाही. हो.
नंतर मला आम्ही गेलो दर्शन वगैरे घेऊन त्यांच्या घरी गेलो आर्वीला.
हो.
मग मुलगी झाली, ती मरण पावली दोन दिवस राहून.
मुलगी झाली म्हणजे. बरं बरं बरं.
नंतर मला स्वप्न आणखी ह्या मुलगा होणार होता तेव्हा ते दिसले प्रत्यक्ष.
हो हो.
मी म्हणाल लहानुजी महाराजांनी दर्शन दिले.
लहानुजी महाराज. हा.
लहान एकदम इतके लहानसे.
हो.
मी म्हणाली कोण आहे?
हा.
तर म्हणे मी आहे ना म्हणे लहानू.
बापरे.
आणि अशी हातामध्ये ते चमची घेत होते ना तंबाखूची, ती चमची होती, काडी होती, लहानसे दिसले.
हो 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 हो. हो.
मी आहे ना म्हणे लहानू.
पहा, मुलगा झाला.
मग मला हा मुलगा झाला अरुण.
त्यांचं नाव अरुणराव. हो, बरोबर.
अरुण ठेवला.
हो.
नंतर मग तीन मुलीच झाल्या.
असं असं.
हा, पण त्यांचे लग्न वगैरे झाले तर आम्हाला काही अडचण गेली नाही.
अडचण गेली नाही. सुखरूप.
यांना म्हणे खूप लांब जा, कष्ट करा, घाम गाळा.
हो. हो.
कधी पाच पैशाची आम्हाला अडचण नाही आली.
म्हणजे बाबाजीनं तुम्हाला आरवी सोडायला लावलं.
आरवी सोडून द्या म्हणे, इकडनं चालले जा, खूप लांब जा, कष्ट करा म्हणे यांना म्हणे त्यांच्या सेवकांना.
<laughs> सोडून द्या. हा. हा. हो हो.
तर आम्ही मग इकडे आलो.
हो.
मग हे मुलींचे लग्न झाले, त्यांचा आशीर्वाद आहे.
आज पहा इथे आशीर्वाद, बाबाजीचा आशीर्वाद,
आणि नावही आम्ही या बंगल्यावर गुरुकृपा नाव ठेवला, त्यांचीच कृपा आहे.
गुरुकृपा ठेवला. बरोबर.
गुरुप्रसाद.
गुरुप्रसाद.
हो, प्रसाद, गुरुप्रसाद, त्यांची कृपा आहे.
हो हो.
मूर्ती पण आहे आमच्याकडे त्यांची, लहानुजी महाराजांची.
हो, बरोबर. असं असं काय.
ही मूर्ती अशी मूर्ती आहे.
त्यांचा त्यांचं सगळा आशीर्वाद आहे आम्हाला.
हो हो. तुमचं वय काय आहे आता?
माझं एक्क्याऐंशी लागले आता, ऐंशी पूर्ण झाले.
एक्क्याऐंशी लागलं.
एक्क्याऐंशी
म्हणजे तुमच्या दोघांमध्ये जास्त फरक नाही, चार पाच वर्षाचा फरक आहे.
साडेतीन वर्षाचा.
नाही, तीन तीन साडेतीन वर्ष.
साडेतीन वर्ष. हो.
आणि सगळे
आणि अगदी ठणठणीत आहात दोघं जण अजून बाबाजीच्या
हा
हा
आशीर्वादाने. <laughs>
लहानुजी महाराज मुलावरही आहे आशीर्वाद, नातूवर आहे.
हो, नातूवर आहे.
नातू दोन इंजिनियर झाले, नातसून आली, पुण्याला राहते.
असं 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 असं. हो,
सगळं त्यांची कृपा आहे. सगळे जाते आमचे, नातू, मुलगा, सून, नातसून
टाकरखेडला.
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे दोन्ही पुतणे नातू.
सगळे. नातू पण जाते, सूनबाई तिकडेच आम्ही पक्क केलं त्याचं मुलाचं.
असं. हो,
हो, टाकळखेडला लहान गुरुदेवाकडे.
टाकरखेडलाच. तिथंच पाहायला आली, मुलीला पाहिलं.
आणि हा तिकडे
असं काय? पहा.
त्यांना म्हटलं आम्ही लहानुजी महाराजच्या इथं भेटू.
आम्ही,
अच्छा, पहा
माझा मुलगा म्हणे
ते त्यांनी घेऊन आलेले मुलीला.
किती मोठा विश्वास आहे तुमचा पहा बाबाजीवर.
आम्ही पूर्ण आहे, सगळ्या पूर्ण घराला आहे आमच्या.
हा
तिथेच पक्क केलं का मग तुम्ही?
हो,
हा
पहा.
देवळातच
तिथं प्रक्का केला
कुठली कुठली आहे ते सुनबाई?
खामगावची.
खामगावची
अच्छा, खामगावच्या. बरोबर, व्यास आहे.
व्यास म्हणून आहेत ते.
आणि तिथे लहानुजी महाराजच्या संस्थानला पक्क केलं तुम्ही
तर चांग
हा
सोयरी?
हो हो तिथंच
हा मुलानं पसंत केली, म्हटलं ठीक आहे.
बा हो
मुलगी आली होती, माझा नातूही गेला होता आणि सूनबाई,
हा हो
हे कपिल छांगणीची
मुलगा,
अच्छा
ह्या भाची नात आहे,
नात नात आहे.
अच्छा अच्छा.
मुलीची मुलगी.
ते प्रसिद्ध हार्मोनियम वादक आहेत कपिलजी छांगकानी.
हां
हार्मोनियम भजनामध्ये हार्मोनियम खूप चांगली वाजवतात.
अच्छा.
हो.
हां हो
तर आज तुम्ही बघा, दोघांनी जे समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे काही कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभले याबद्दल माहिती सांगितली.
त्यांचा आशीर्वाद. हो हो
आणखी एक सांगतो की श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे अलीकडंच एक स्वप्नपूर्ती प्रकल्प लहानू प्रसादालय, फार मोठी भव्य दिव्य इमारत बांधकामचं काम चालू आहे.
हो
एक पहिला तळमजला झाला, आता छपाई वगैरे सुरू आहे. या जन्मोत्सवाला तिथे लोक जेवण करतील पहिल्या हॉलमध्ये खालच्या, आणि वरच्या हॉलचं सुद्धा मेडिटेशन हॉल, ध्यानगृह वगैरे होणार आहे.
हो
तर मी तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या इतर लहान भक्तांना असं एक आव्हान सतत करत राहतो की फुल नाही फुलाची पाकळी आपण त्या कार्याकरता, बाबाजीच्या कार्याकरता, जेणेकरून गैरसोय होऊ नये बा, दूरदूरून येतात भक्त आता, आणि भक्तगण खूप वाढले बाबाजीचे, त्याच्यामुळं उत्सवामध्ये राहण्याची गैरसोय होते.
हा हा
छोट्या छोट्या पूर्वीच्या काळातल्या रूमा आहे दहा बाय दहाच्या,
हा.
हो
तर आता प्रचंड मोठ्या प्रमाणात ते काम होऊन राहिलं, तर त्याच्याकरता फुल नाही फुलाची पाकळी सर्व लहान भक्तांनी तिथे मदतीचा हात दिला पाहिजे असं एक आव्हान करतो.
हो
आणि तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल तुमचे आभार मानतो.
सुन जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय. नारळी पौर्णिमेच्या दिवशी इथे वर्धा येथील गृहामध्ये यांचा प्रवेश झालेला आहे बघा, आणि त्याच दिवशी ही मूर्ती एका भक्तांनी यांना आणून सुद्धा दिलेली आहे.
हो, आणून आर्वीवरून
प्रत्यक्ष जी आता आपण मुलाखत घेतली छंगानी काकाजींची, एवढा आशीर्वाद समर्थांचा सदैव त्यांच्या पाठीशी आहे. समर्थ लहानुजी महाराज की जय.
ते त्यांची कृपा आहे.